हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्या बिन टाक्याची शस्त्रक्रिया यशस्वी. तरुणाच्या पायाच्या नळीद्वारे हृदयाची दोन छिद्रे बंद करण्याची शस्त्रक्रिया यशस्वी. अमन हुसेन मुल्ला, वय वर्ष तेवीस, राहणार रत्नागिरी या तरुण पेशंटच्या हृदयातील दोन छिद्रे पायाच्या धमनीद्वारे बंद करण्याची बिन टाक्याची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी तरुणाला जीवनदान दिले. अनावश्यक ओपन हार्ट सर्जरीपासून धोका टळल्याने तरुण व त्याचे नातेवाईकांनी डॉक्टर रियाज मुजावर यांचे आभार मानले. तरुण विदेशात जाणार असल्याने त्याला सर्टिफिकेट फिटनेस सर्टिफिकेट पाहिजे होती. तेव्हा स्थानिक डॉक्टरांच्याकडे तपासणी केल्यानंतर त्याच्यावर हृदयामध्ये वीस आणि चौदा या मिलीमीटरचे दोन छिद्र असल्याचं निष्पन्न झाले. नातेवाईकांनी खाजगी एका रुग्णालयात गेल्यानंतर ओपन हार्ट सर्जरीचा सल्ला दिला. पण नातेवाईकांनी डॉक्टर मुजावर यांच्याशी संपर्क साधला असता डॉक्टर रियाज मुजावर यांनी नातेवाईकांना धीर देऊन अनावश्यक ओपन हार्ट सर्जरीपेक्षा पायाच्या धमनीद्वारे दोन्ही छिद्रे बंद करण्याची शस्त्रक्रिया करण्याचा विश्वास दिला. तात्काळ मिरजेत बोलावून घेऊन भारतीय हॉस्पिटल येथे त्याला उपचारासाठी दाखल केलं. ओपन हार्ट सर्जरी न करता तरुणाच्या पायाच्या धमनीद्वारे हृदयापर्यंत मशीन टाकून दोन्ही छिद्र बंद करण्याची डॉक्टर रियाज मुजावर यांनी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. शस्त्रक्रिया झाल्यानंतर रुग्ण दुसऱ्या दिवशी चालू फिरू लागल्याने नातेवाईकांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. डॉक्टर रियाज मुजावर यांनी हृदयाच्या अत्यंत गुंतागुंतीच्या अनेक शस्त्रक्रिया करून रुग्णाला जीवनदान दिल्याने त्यांच्यामुळे मिरज आरोग्य पंढरीच्या नावलौकिकात आणखीन भर पडत आहे.
उमर मुजावर, मिरज आर्यन हार्ट केअर इंटरव्हेन्शन कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम करतो. अ, अमन मुल्ला, वय वर्ष तेवीस, हा मुलगा मला मागच्या आठवड्यात दाखवण्यासाठी आला होता. बा ह्याच्या हृदयामध्ये दोन छिद्र होती व त्याला ओपन हार्ट सर्जरी सल्ला देण्यात आला होता. अ, अ, त्याचा इको केल्यानंतर मला असे लक्षात आले की मोठ्या साईजचा डिव्हाइस जर वापरला तर दोन्ही छिद्र एका डिव्हाइसमध्ये विना ऑपरेशन करता पायाच्या नळीतून बंद करता येतील, कारण बाहेर दोन छिद्र असल्यामुळे त्याला ओपन हार्ट सर्जरीचा सल्ला देण्यात आला. शुक्रवार सकाळी अ, पायाच्या नसेतून ही शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आली. त्या ह्याच्या सर्व कुठल्याही प्रकारचा छातीवर घाव नाही व पायाच्या नळीतून केल्यामुळे हा मुलगा दुसऱ्या दिवशी उठून बसला व आज ओ पी डीमध्ये आहे. हा पूर्णपणे नॉर्मल आहे. त्याला पुढचे सहा महिने एक पंच्याहत्तर पैशाची गोळी खायला लागेल. अं, सहा महिन्यानंतर कुठल्याही प्रकारची गोळीची आवश्यकता राहणार नाही. ह्याच्या पुढचे आयुष्य पूर्णपणे नॉर्मल असेल. आज मिरजेमध्ये आपण सर्व प्रकारच्या आधुनिक शस्त्रक्रिया अ, विना टाक्याच्या device closure, I V L, O C T, pacemaker तसेच हाय रिस्क अँजिओप्लास्टी व बायपास हे राजीव गांधी व महात्मा ज्योतिबा फुले. पण मिरजेमध्ये अ, सर्व प्रकारच्या आधुनिक शस्त्रक्रिया, जसं ज- ज्या प्रकारे A S D device closure करणे, C R T D pacemaker बसवणे, तसेच अ, हा high risk angioplasty I V L किंवा ओ सी टीद्वारे करणे या अ, शक्य झालेल्या आहेत. त्यामुळे या सर्वांचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.